नमस्कार, कसे आहात सगळे? आज तुमच्यासोबत एक मस्त फूड स्पॉट शेअर करणार आहे. मध्यंतरी लांजात आम्ही काही कामानिमित्त गेलो होतो, तिथे आम्हाला हा कॅफे मिळाला. अगदी एस्थेटिक वाईब देणारा आणि तितकंच यांच्या इथलं फूडसुद्धा भारी होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कॅफे प्युअर व्हेज आहे आणि इथलं सगळंच त्यांचं बेस्ट आहे. म्हणजे सर्विंग असेल, प्रेझेंटेशन असेल, ॲम्बियन्स असेल, सगळंच आम्हाला खूप जास्त आवडलं. म्हणून म्हटलं हा स्पॉट तुमच्यासोबत शेअर करूया. यांचे दरसुद्धा अगदी खिशाला परवडण्यासारखे आहेत. अगदी शाळेची मुलंसुद्धा इथे येत होती जेव्हा आम्ही गेलो होतो. या कॅफेचे ओनर एक युवा उद्योजक आहेत आणि लांजासारख्या ठिकाणी इतका मस्त कॅफे असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यात ओनर स्वतः लक्ष देऊन सगळं करत असल्यामुळे क्वालिटीची सुद्धा तुम्हाला तितकीच गॅरंटी आहे. तर हा आहे लांजामधील रस्टिक बाईट्स कॅफे. मी सुद्धा माझ्या फ्रेंडसोबत सगळ्या गेलेले, त्यामुळे आम्ही इथे ऑर्डर करताना सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ऑर्डर केली होती. ते तुम्हाला आता पुढे बघायलाच मिळेल. सगळ्यात आधी आम्ही ऑर्डर दिली होती स्टीम मोमोजची. हे आहेत व्हेज स्टीम मोमोज. खूप मस्त प्रेझेंटेशन होतं, टेस्टसुद्धा तितकीच छान होती. त्यात इथे मोमोज खाण्यासाठी चॉपस्टिकसुद्धा देतात, त्यामुळे आम्ही मस्तपैकी चॉपस्टिकने मोमोज खाण्याचा आनंद इथे घेतला होता. बाकीच्यांची चॉपस्टिकने खाण्याची मेहनत तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बी टी एसमध्ये बघूच शकता. हे आहेत व्हेज फ्राईड मोमोज, ते सुद्धा खूप मस्त होते. त्यानंतर आणखीन आम्ही ऑर्डर केला तो म्हणजे हा पनीर टिक्का बर्गर, ज्याची चव खरंच खूप चांगली होती, कारण पनीरची पॅटीसुद्धा छान होती आणि हे जे बन होते ते खूप सॉफ्ट होते. आता या सगळ्यासोबत खाताना आम्ही ऑर्डर केली होती cold coffee, Oreo cold coffee आणि हॉट चॉकलेट. यामध्ये मी तुम्हाला स्पेशली सांगेन, जर का तुम्ही लांजात या रस्टिक बाईट्स कॅफेला जात असाल तर यांच्या इथली ओरिओ कोल्ड कॉफी नक्की टेस्ट करा, कारण मला तर प्रचंड आवडली. कॉफी खूप थिक होती आणि ओरिओ कोल्ड कॉफीचा फ्लेवरसुद्धा खूप मस्त लागत होता. त्यानंतर हे होतं ब्ल्यू लगून. हे ब्ल्यू लगूनसुद्धा खूप मस्त रिफ्रेशिंग असं होतं, त्यामुळे हे सुद्धा तुम्ही तिथे नक्की ट्राय करा. या कॅफेबद्दल आणखीन एक चांगली वाटलेली गोष्ट म्हणजे यांचं किचन ओपन आहे, त्यामुळे तुम्हाला येता जाता पूर्णपणे कशा पद्धतीने बनतं हे बघायला मिळतं. आणि आणखीन एक जाणवलेली गोष्ट म्हणजे हायजीनची खूप चांगल्या पद्धतीने यांनी काळजी घेतलेली आहे. बाकी आपण पनीर टिक्का पिझ्झा आणि गार्लिक ब्रेडची ऑर्डर दिली होती आणि आणखीन काही यांच्या किचनमध्ये बनणारे फुटेज तुम्ही इथे पुढे बघूच शकता.
या पिझ्झाबद्दल सांगायचं झालं तर पिझ्झा खूप मस्त चीझी आणि असा लोडेड होता. म्हणजे तुम्हाला असं चीझी आवडत असेल ना तर यांच्या इथला पिझ्झा आणि गार्लिक ब्रेडसुद्धा नक्की टेस्ट करा. गार्लिक ब्रेडमध्ये सुद्धा गार्लिकचा फ्लेवर खूप मस्त लागत होता, त्यामुळे हे दोनसुद्धा तुम्ही त्यांच्या इथे नक्की टेस्ट करा. तुम्ही याआधी इथे गेला नसाल तर नक्की जा, एकदा टेस्ट करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि एक युवा उद्योजक आहे, तो काहीतरी नवीन करू पाहतोय, तर आपण त्याला सपोर्ट करण्यासाठी तर नक्कीच गेलं पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही रस्टिक बाईट्सला नक्की भेट द्या. आम्हाला तर हा कॅफे खूप जास्त आवडला, इथलं फूडसुद्धा खूप जास्त आवडलं आणि ॲम्बियन्ससुद्धा खूप छान होता. तर हा आहे लांजामधील रस्टिक बाईट्स कॅफे, जो साटवली रोडला श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल आहे त्याच्या अगदी अपोजिटला तुम्हाला दिसेल. तुमचं कधी लांजात जाणं झालंच आणि मस्त कॅफे शोधत असाल तर रस्टिक बाईट्सला भेट द्यायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन फूड स्पॉट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
आता तिला असं झालं की मला चॉपस्टिक पाहिजे.
बघ, अंगठा बघ, मधला बोट वापरतात की नाही? नाही दादा, मधला बोट वापरतात. थांब ना.
मोमोची वाट लावू नका, थांब जरा.
आता हे कसे खात असतील?
तुम्ही बघितलं, थांब, इथे माझं नाही, यांचं झालंय ते एक एक. ए, ओ चला.
ए ए ट्राय कर ना. आठ इंची. थांब ना, पहिला आहे ना भारतीय वजन चालवायचं.
ते बघ, बघ, याचे बघ दिवाळीतले सैनिकांचे पाय. पाय सैनिक उभे करतोय.
रोशनी हलत पण नाही, हल्लेल कसं ते? हे बघ, हा बोट, हा बोट असं उचलायचं. काय करतो
घट्ट कुठे आहे बघ.
सगळे हे असे म्हणून ह्यांना असं पकडून पकडून न्यावं लागतं.
ऑडिओ साठी.